नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला संडे स्पेशल चिकन दम बिर्याणी ती अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीत कमी वेळेत कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण याचं वाटण करून घातलेलं आहे. खडा मसाला त्याची पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि जो तयार चिकन बिर्याणी मसाला असतो तो घातलेला आहे. एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. एक अर्धा लिंबू तोही त्यावरती पिळून घेतलेला आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे दही घालून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य इथं मी हातानं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हातानं मिक्स केल्यानंतर जो आपण मसाला घातला आहे तो मसाला चिकनला छान प्रकारे लागतो. आणि इथं दाखवल्याप्रमाणे मी हातानं तो सर्व मसाला एकजीव करून घेतलेला आहे आणि याला चार ते पाच तास चिकनला मॅरिनेट करून घेणार आहे. पाच तासानंतर इथं मी बिर्याणी बनवण्यासाठी घेतली आहे. तुम्ही रात्रभरही चिकन मॅरिनेट करू शकता. एका पातेल्यामध्ये मोठे चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोठ्या आकाराचे चार कांदे सर्वात अगोदर मी तेलामध्ये सोनेरी रंगावरती म्हणजे करपूस रंगावरती तळून घे घेतलेले आहे. आणि हा सर्व जो कांदा आहे हे चार मोठ्या आकाराचे कांदे मी इथं उभे असे चिरून घेतले होते. तो सर्व कांदा मी तळून एका ताटावरती पसरून ठेवला आहे. त्यानंतर त्याच पातेल्यामध्ये आता मी बिर्याणीसाठी जे चिकन असतं ते चिकन मी शिजवून घेणार आहे.
पुन्हा मी चार मोठ्या आकाराचे कांदे उभे बारीक कापून घेतलेले आहेत आणि जो कापलेला कांदा आहे तो त्या तेलामध्ये सोनेरी रंगावरती छान असा भाजून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवरती कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी अजिबात गडबड करायची नाही, नंतर तो कांदा कच्चा लागतो, त्यामुळे कांदा पाच ते सात मिनिटं अगदी मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो उभे बारीक चिरून तेही त्यामध्ये तेल सुटेपर्यंत छान असे परतून घेतलेले आहेत. त्याला एक दोन मिनटं मी झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसर झालेला आहे, म्हणजे छान भाजला गेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी सुके मसाले यामध्ये थोडे घालून घेणार आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि जो आपला तयार तयार सुहाना बिर्याणी मसाला आहे तोही त्यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडासा खडा मसाल्याची पावडर, जर गरज वाटत असेल तर तुम्ही मसाले यामध्ये नंतर ॲड करू शकता. नसेल तुम्हाला जास्त मसाला आवडत तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. जे सर्व मसाले आहेत कांदा टोमॅटो याला पाच ते सात मिनटं पुन्हा एकदा परतून घेऊन त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि तेही छान परतून घेतलेलं आहे. आता जे मॅरिनेट केलेलं मी चिकन होतं ते त्यामध्ये घालून घेणार आहे. आणि चिकन ही त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवायची आहे. थोडंसं पाणी घालून याला आता मी शिजवून घेणार आहे.
चिकनवरती झाकण ठेवून त्याला आता शिजवून घेणार आहे मी. इथं मी आता चिकन शिजेपर्यंत जो बिर्याणीसाठी भात असतो तो तयार करून घेणार आहे. तरी इथं एक किलो मी दावत बासमती तांदूळ तो एक तास भिजत ठेवला होता. त्यानंतर इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, वेलची, काळी मिरी, लवंग, बदाम फूल आणि थोडंसं हे तमालपत्र. चिकनलाही सतत असं हलवत राहायचं आहे की जेणेकरून खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर इथं मी भात तयार करून घेणार आहे. सत्तर ते ऐंशी टक्के असा हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे. इथं भांड्यामध्ये मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये जे दाखवलेले खडे मसाले होते ते घालून घेतलेलं आहे. थोडंसं तेल आणि लिंबू पिळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ ते तुमच्या अंदानुस अंदाजानुसार इथं घालून घ्यायचं आहे. आणि शेवटी जे शहाजिरं आहे ते शहाजिरं एक चमचा घालून घेतलेला आहे. आणि ह्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जो भिजवून ठेवलेला तांदूळ आहे तो त्या पाण्यामध्ये इथं मी घालून घेतलेला आहे. पाणी पूर्ण निथळून त्यामध्ये तो तांदूळ घालून घ्यायचा आहे.
आणि यातून थोडं थोडं पाणी आटून अशा प्रकारे फक्त सत्तर ते ऐंशी टक्के एवढ्या प्रमाणातच हा भात शिजवायचा आहे. यावरच तुमची बिर्याणी छान अशी तयार होते. आणि इथं माझा सत्तर टक्के भात शिजलेला आहे. तो एका मी मोठ्या चाळणीमध्ये घालून घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं तूपही घालून घेतलेलं आहे मी.